नमस्कार मी रफीबाई बांबेकर मी गेल्या काही पाच ते सहा वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये काम करतो त्या माझ्या कामाची दखल घेऊन नांदेड जिल्ह्याचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील डोंगरेकर साहेब तसेच आपल्या मुखेड करतात मतदारसंघाचे माजी आमदार हनुमंत पाटील पेठमोगरेकर तथा अध्यक्ष व तालुक्याचे अध्यक्ष राजू पाटील रावणगावकर यांनी माझी कामाची दखल घेऊन मला आज तालु ला अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष या पदाची जबाबदारी सोपवली आहे मी येणाऱ्या काळात या पदाला व्यवस्थितपणे न्याय देण्याचं काम करेल आणि माझ्या समाजामध्ये अल्पसंख्याक समाजामध्ये ज्याही समस्या असतील घरकुलाच्या समस्या असतील इतर कोणत्याही समस्या असतील मी लोकांपर्यंत जाऊन त्या समस्या सोडवण्याचा पूर्णतः प्रयत्न करेन धन्यवाद येणारा एकदा लोकांमध्ये एक येणाऱ्या इलेक्शनमध्ये दुसऱ्या पक्षांनी जे दुसऱ्या पक्ष जे काम करत आहेत त्या पक्षाला माझा समाज बळी पडणार नाही याची मी पूर्णपणे जबाबदारी घेईन आणि प्रत्येक समाजापर्यंत जाऊन आपल्या काँग्रेस पक्षाने जी धर्मनिरपेक्षतेचे काम करत आहे आणि संविधानावर जे चालत आहे त्या पक्षाला आपल्या मताची खूप गरज आहे आणि तो पक्ष आपल्याला न्यायसुद्धा देणारा आहे यासाठी मी सर्व समाजापर्यंत पोहोचवण्याचा हा काम करेन असून गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाणसाहेबांना ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाने वोट टाकून निवडून दिलं आपल्या मताची ताकद दाखवली त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मुस्लिम समाज येणारा जो महाविकास आघाडीचा जोही किंवा काँग्रेस पक्षाचा उमेदवार असेल त्याला निवडून देण्याचं काम करतो